शूटिंग घ्या सगळं व्यवस्थित.
वर फोडा, वर वर वर.
वर वर हा.
हा, वरच्या ह्याच्यावर द्या का?
जोरात काय होत नाही.
बस बस बस.
वर ना, वर ना, वर ना. बाहेर गेलं, बाहेर गेलं, आताच नका.
आता काही चूक करू नका, दमान दमान जाऊ.
गाडा इथे येताना
दमान दमान.
अमोल.
ए, थांबा.
मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील एक टॉपची जोडी आज एकत्र परत खांद्यावरती जू ठेवलेलं आहे. दादा, आता सोडणार आहे गाडा का?
हा, आता अजून एक 15 ते 20 मिनिटानं गाडी चालू होतील नारळ फोडून. मग एक 7, 8, 10 गाडी निघाले की आपला गाडा, म्हणजे ज्या गाड्याचं आकर्षण आहे लेंगरे यात्रेचं, ते आकर्षण तुम्हाला एक अर्ध्या तासातच बघायला मिळते आता.
सोन्या आणि सुलतान.
सोन्या आणि सुलतान.
सहा बैल सुटणार आहे.
सहा बैलात ही पुढं असणार आहे ती. म्हणजे खूप योग जुळवून आणतो ना, असा योग जुळवून आणलेला आहे आणि यात्रेचं खरं मनोरंजन होणार आहे.
बघा मित्रांनो, लोकांची सुद्धा बघण्यासाठी गर्दी झालेली या दोन्ही बैलांना. भरपूर बैल या ठिकाणी आहेत, परंतु बैलगाडी क्षेत्रातील दोन्ही देव म्हटलं तरी चालेल अशी दोन बैल आहेत. ते आज लेंगरेच्या उरसाला आलेले आहेत. बघा तुम्ही, वरतीकडं ट्रॅक आहे, डोंगर वरती डोंगर चढून जायचं आहे आणि इथून गाडा सुटणार आहे, ती वरतीपर्यंत जाणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, आज आपण लेंगरेचा बघा तुम्ही उरसाचा गाडा भरलेला आहे, कसं जबरदस्त काम चालू आहे त्यामध्ये. मित्रांनो, आज बघा आपण लेंगऱ्यामध्ये आलेलो आहे. उरसाचा गाडा उरसाचा आता इथून खालून चढावरून सोडणार, वरतीपर्यंत जाणार. संपूर्ण हा थरार बघण्यासाठी इथं आलेलो आहे. इतकं जबरदस्त यात्रा भरलेली. या यात्रेमध्ये काय गाडा मालक आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय आता किती वर्षाची परंपरा आहे किंवा काय?
ही आता आमच्या जन्माच्या पूर्वीची परंपरा आहे. आता आम्हाला कळतंय असं ही यात्रा चालूच आहे.
चालूच आहे.
त्यामुळे आता कसं आम्हाला कळतंय असं आम्हाला म्हणजे नाद लागला तर पण आम्ही येतो इथं.
आता ही कुणाचा गाडा आहे आता तुम्ही धरले?
ही आता ही बैल आपला भारत माने वेजेगावरांचा बैल आहे. आपण आपलं फलटणचं मित्र आहे ते काय विक्रम मोहिते, त्यांना म्हणजे आपण त्यांना मदत म्हणजे काय म्हणजे त्यांच्या गाडीला बैल आपण दिला आहे.
बर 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 नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय या गाड्याचं एवढं म्हणजे काय विशेष कसं असतंय खेळ?
गाड हे पारंपरिक गाड आहेत आणि हे फार वर्षापूर्वीची परंपरा आहे या यात्रेच्या मैदानाला गाडं वगैरे हे ते. आणि एक कलंदर बाबाची कृपा आहे, त्या पद्धतीने आपलं गाडं वगैरे पळत राहतात दरवर्षीच्या प्रमाणे.
भरपूर बैल यात्रा भरली.
भरपूर भरपूर, 100च्या आसपास गाडा असते तिथं. आणि आमची सासरवाडी आहे, तर भानुदास मोहिते यांच्या नावानं आज पळणार आहे गाडा या ठिकाणी.
मोठी मोठी बैल आलेत.
आमचे मेहुणे आहेत ते इथं, बालाजी मोहिते म्हणून.
नक्कीच आज मोठी सोनार पड्या सोन्या किंवा शर्यतीची भरपूर बैल आज आलेली आहेत.
हे राणा आपला ज्यांच्याकडे आहे ते आहेत.
बर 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 मित्रांनो, बघू शकताय, आता थोड्याच वेळात मानाचा गाडा सुटेल आणि शर्यतीला सुरुवात होईल. अशी ही जबरदस्त शर्यत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. बरेच दिवसातनं परत सोन्याला आणि सुलतानला गाड्याच्या पुढं झुंपलेलं आहे आणि थोड्या वेळातच गाडा सुटेल.
महाराष्ट्रातील टॉपची जोडी, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र गाजवला अशी जोडी सोने आणि सुलतान.